बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिवाजी फूटबाॅल क्रीडा मंडळ आणि संयुक्त जुना बुधवारपेठ यांच्यातील सामना दोन दोन गोलनी बरोबरीत, तर पीटीएम ब संघाचा फुलेवाडी फुटबॉल मंडळावर दोन एकनी गोलनी विजय. कोल्हापुरात सुरू असलेल्या Shahu Chhatrapati K S A football league स्पर्धेत आज झालेल्या दुपारच्या सत्रातील सामन्यात शिवाजी फुटबॉल क्रीडा मंडळ विरुद्ध संयुक्त जुना बुधवारपेठ यांच्यातील चुरशीचा सामना दोन दोन असा बरोबरीत राहिला. तर पीटीएम ब संघाने फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळावर दोन एक गोलनी विजय मिळवला. के एस ए साखळी फुटबॉल सामने छत्रपती शाहू स्टेडियमच्या हिरवरीवर सुरू आहेत. चौथ्या फेरीतील सामन्याला आजपासून सुरुवात झाली. दुपारच्या सत्रातील दुसरा सामना श्री शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध संयुक्त जुना बुधवार पेठ यांच्यात चुरशीचा सामना झाला. पूर्वार्धात दोन्ही संघाकडून अंदाज घेत चढाया झाल्या. बुधवार पेठच्या रिंकू शेठ यांनी सामन्याच्या तेविसाव्या मिनिटाला मोठ्या डीमध्ये शिवाजीच्या चेंडूवर ताबा मिळवत चकवा देत मारलेला चेंडू शिवाजीचा गोलकीपर मयुरेश चौगले रोखण्याचा प्रयत्न करत असताना चेंडू गोळीच्या उजव्या हाताला लागून गोल जाळीत विसावला. बुधवार पेठेने एक शून्य अशी शिवाजी संघावर आघाडी मिळवली. बुधवार पेठ पूर्वार्धात बुधवार पेठचा शिवाजी संघावर पडलेला गोल म्हणजे शिवाजी संघाला धक्काच ठरला. शिवाजीची बचावफळी भेदण्यात बुधवारपेठ संघ यशस्वी ठरला. हर्ष जरगच्या कॉर्नर पासवर छोट्या डीमधून भवानी जयस्वाल याने मारलेला चेंडू शिवाजीच गोलकीपर मयुरेश चौगले रोखण्यात यशस्वी झाला. शिवाजीच्या इंद्रजित चौगले याने कॉर्नर पासवर करण चव्हाण बंद्रे यांनी गोल जाळीत मारलेला चेंडू बुधवारपेठचा गोलकीपर शुभम घराळे याने पंच करून गोल जाळीच्या बाहेर काढला. पूर्वार्धात बुधवारपेठेची गोल फेडण्यासाठी शिवाजीची चांगलीच दमछाक झाली, परंतु शिवाजी संघाला मध्यंतरापर्यंत बुधवारपेठच्या गोलची बरोबरी साधता आली नाही. मध्यंतरापर्यंत हा सामना एक शून्य असा राहिला. उत्तरार्धात शिवाजीचा करण चव्हाण बंद्रे हा छोट्यामधून बुधवारपेठचा गोल जाळीत चेंडू मारत असतानाच बुधवारपेठच्या रविराज भोसले याने चपळाईनं हा चेंडू पायानं रोखल्यानं बुधवारपेठ संघावरील गोलाचं संकट टळलं. उत्तरार्धात शिवाजीकडून खोलवर चढाया सुरू झाल्या. बुधवारपेठ संघाच्या खेळाडूंमधील गोंधळाचा.
फायदा उठवत शिवाजीच्या इंद्रजित चौगलेच्या कॉर्नर पासवर करण चव्हाण बंद्रे यांनी सामन्याच्या अठ्ठेचाळीसाव्या मिनिटाला हेडद्वारे गोल करून बुधवारपेठ संघाशी एक एक अशी बरोबरी साधली. करण चव्हाण बंद्रेच्या गोलचं शिवाजी समर्थक आणि प्रेक्षकांनी कौतुक केलं. करण चव्हाण बंद्रेच्या या गोलमुळे शिवाजीच्या खेळाडूंमध्ये आक्रमकता वाढली. पुन्हा करण चव्हाण बंद्रे याने बुधवारपेठ संघाच्या खेळाडूंना चकवा देत शिवाजी संघाला चौऱ्याहत्तराव्या मिनिटाला मैदानी गोल नोंदवून बुधवारपेठ संघावर दोन एक गोलनी आघाडी मिळवली. ही आघाडी शिवाजीला काही मिनिटच राखता आली. सामन्याच्या एकोण एकोणऐंशीव्या मिनिटाला बुधवारपेठच्या तेजस जाधव याने गोल करून शिवाजी संघाशी दोन दोन अशी बरोबरी साधण्यात यश मिळवलं. बुधवारपेठचा अखेरीस चुरशीचा सामना दोन दोन असा बरोबरीत राहिला. दुपारच्या सत्रातील पहिला सामना पीटीएम ब संघाने फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळावर दोन एक गोलनी विजय मिळवला. पीटीएमच्या रोहन कांबळेनं सव्वीसाव्या आणि महम्मद अत्तारनं त्र्याहत्तराव्या तर फुलेवाडीच्या आलेश सावंतनं एकावन्नाव्या मिनिटाला गोल केला. उद्या पंधरा जानेवारी रोजी प्रॅक्टिस फुटबॉल क्लब अ विरुद्ध वेताळमाळ तालीम मंडळ यांच्यात दुपारी दीड वाजता तर पीटीएम अ विरुद्ध सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यात सामना दुपारी चार वाजता खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.